आत्ताच आपल्या भारत देशामध्ये लोकसभेची निवडणूक झाली आहे, परंतु याच लोकसभेच्या निवडणुकीवरून शिवसेना नेते संजय राऊत यांनी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्यावर टीका केल्याचे समजत आहे. परंतु माननीय संजय राऊतजी, आपल्याला माहीतच आहे, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला लोकशाही दिली आहे. याच लोकशाहीमध्ये निवडणुकीदरम्यान एक जण जिंकत असतो आणि एक जण हारत असतो. त्यामुळे माननीय संजय राऊतजी, आपण जे अजितदादा यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. अजितदादा कधीच कोणाचे गुलाम होऊ शकत नाही, कारण माननीय अजितदादा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे पाईक आहेत, हे कृपया आपण ध्यानात ठेवा.